पुढच्या वर्षी. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Jaymhatre vlogsमध्ये. आज आहे आठ सप्टेंबर, गणपती बाप्पाचा दुसरा दिवस आहे. तर चला, जे काय असेल पूर्ण दिवसामध्ये ते तुम्हाला दाखवेल मी. काय बनवते?
Cheese momos and sorry paneer cheese momos आणि सिम्पल मोमोज.
चला भाई, घरी बनवले व्हेज बिर्याणी, रायता, शेजवान.
घे थोडा भात घे.
पोट भरलं
घे तुम्ही हॉटेलचा का आम्ही घरा बनवले.
मी वाटेपेक्षा एक बेकार खात होता.
घे थोडस घे.
उपासानंतर दातच खावं लागतं.
आई थांब, तुला वाढी दे. आई तुला वाढा लागली, उठला पुऱ्या.
व्हिडिओ बघतोय बाबा. नवऱ्याची बुट काय, नवऱ्याची बुट. आबा शेठ, आबा शेठ आहे आमचा.
आबाचा काढ एकट्याचा आठवण. ए आबाचा काढ ना एक, फक्त आबाचा सुद्धा काढ.
घेतलाय आबा, आहे बघ. हा बाय, चल.
ए गेला गेलं साहेब, पहिलाच लय सीएनजी हा.
अरे चल मावशी.
तो लव.
पैसे मला असं पैसे द्यावे लागते.
I I I A Ruby चल.
ए रुबे चल बाहेर ये, बाहेर ये लवकर.
त्याच्या घरात टाक.
काय
त्याच्या घरात टाक.
कोणाला जात तू जातो रुबीच्या घरात जातो?
रुबीला.
वैदिक शेड आलेत, वैदिक शेड.
चालू वाटते लॉग.
हा मग जो येईल त्याच दाखवायचा. चल जा रुबी बाहेर चल. चला बाई, आता भाईंदरला आलेलो थंडा घ्यायला. थंडा आणायलाच विसरलेलो भाई. रहेगा पाच?
हाँ, है ना बात.
नहीं नहीं, इधर रहेगा.
अच्छा, इस पे मुश्किल है.
नहीं रहेगा ना?
आ जाएगा, तुमको थोड़ा संभालना पड़ेगा.
ओके. मावशी आणि मावशी आले दादा.
तुला नाही.
कविताई आणि अनुताई आले आता पाया पडायला. पाय तर पडू दे, लगे प्रसाद द्यायला लागलीस.
नाही, अनु बाहेर निघाले तर
अनुला बिचारीला बरं नाही, काय करायचं? तब्येतच बरी नाही.
दीड दिवसात आवले तो.
मग साडेसहा वाजलं.
आपण एकत्र करतात ना.
गणपती चालले, गणपती निघाले. मम्मीचा मामा आणि मामाचा पोरगा आला.
वहिनी प्रसाद.
चला बाई, विसर्जन आहे दीड दिवसाच्या गणपतीचं. बघता बघता दीड दिवस पण झाले. आणि बाई इथे आता सगळी आपली पोरं जमलेत विसर्जनसाठी आणि पब्लिक पण आले. <laughs> दीड दिवसान मजा पण नाही होत माहिती आहे.
प्रत्येकाला नाही पॉसिबल, प्रत्येकाला, अरे प्रत्येकाला नाही पॉसिबल होत ना सहा दिवस करायचं.
सहा दिवस ठीक आहे, बारा दिवस धमाल आहे. मग ते
कोणा कोणा प्रॉब्लेम असते म्हणून ते लोक दीड दिवसां.
मग चला बाई सूर्यदा,
Jaymhatre vlogs.
विसर्जन मित्रमंडळ मोरवा. <laughs>
ए आम्ही आई.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
चैन पडे ना आम्हाला, लवकर या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
लवकर या. राजाचं जाणं पण नाही तर विसर्जनला.
घरातला नानाच्या इथला वनच्या इथला आता दीड दिवसाचा होता.
हे दिवाकडे गेले.
चल. मंगल मूर्ती पुढच्या वर्षी मोदक लाडू गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती.
एक दोन तीन चार एक दोन तीन चार गणपतीचा जय जयकार.
चला बाय, चालू झालेलं आहे विसर्जन. काय आहे? खा खा, फुकटच खा, फुकटच खा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. मातीचा आहे, राहुल दादाचा आहे, राहुल पाटील आर्ट्स. चला घ्या. ए पुढे या, पुढे या, पुढे या.
गणपती बाप्पा.
पाटील जा, पाटील जा, पाटील.
अरे अरे सावकाश घे.
ए अंकुश.
सरळ कर, सरळ कर.
चला भाई, तिकडे विसर्जन चालू आहे. खूप सारे गणपती आहेत, आता पण चालू आहे, पण आठ वीस झालेत बाई. घरात आरती पण आहे आपल्या. नानाचा झाला विसर्जन, पण आपला आहे. यजमान गणपती बाप्पा मोरया. चला बाई, आरती झालेली आहे आणि दीड दिवसाचे गणपती देखील विसर्जन झालेले आहेत. बघता बघता दीड दिवस पण संपले, म्हणजे दुसरा दिवस पण ऑलमोस्ट संपलाय.
चार दिवस बाकी.
चार दिवस बाकी, रपारप जाते ना पक्के नाही दिवस. तुम्हाला पण असं
या गावाचा प्रसाद थंड आहे बोलतोय.
थंड, मग गुलाबजामुन थंडच असते ना.
डॉक्टरांना पाहून आलो. हा दे.
घरी बनवले.
तुम्ही बनवलंय?
ए सर, कृतिकच्या इथे आलोय, कृतिकच्या इथे आरतीला, आरतीला. काय? अरे ती बायको अडायला लागली. आवाज येते, आवाज.
पीस नाही ना, एक आहे ना पीस, फ्लावरचा पीस.
खोबरे किस.
प्लीज प्लीज आला प्लीज.
पोरं जेवायला बसलेन, भजन करून थकलेन.
तीनदा तीनदा भात घेतला.
नदीम आलेला आहे.
नदीमबाईने तीनदा भात घेतलेला आहे.
टाक रे बिंदास.
हा हा बघ.
मी बघते तर टाक बिंदास.
भावानीला विसरले जा, हे सगळं जाते चालू बोलते.
<laughs> ते नाही चा मुकेश काय मुकेश सिंग.
नाही ते घेतले जावा आपण.
टाकू नको. हा.
हे सगळं टाकीशील का बोलते, सातवले.
ए,
गणपती बाप्पा.
काय नाचतन काय?
गणपती गणपती गणपती
नाचा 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 नाचा, हा चल नाचा नाचा. कडक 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 गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गेम चालू आहे गेम.
गंगू.
गाईस, आता आम्ही भूताचा मूवी बघणार आहे. टाइम बघा किती झाले.
खतरनाक भूताचा पिक्चर.
अरे, Realme nine
मम्मीच्या मावशीचा पोरगा आलाय.
म्हणजे तुझा मामा.
मामा, माझा मामा आलाय. चेतन आणि गोपाळे आलेत, गोपाळे. दुपारचे तीन दहा, तीन आठ, तीन दहा तेच. अक्षय बाय आलेले आहेत. आता रोहितकडे आलो, रोहितकडे. एक नंबर वाटते रे, कडक फुल पेंटिंग आहे, पेंटिंग. कदम आर्ट्स. थ्री डी आहे ना तो शार्क, म्हणून आहे सर. अख्खी पेंटिंग आहे भाई, कॅनव्हास आहे कॅनव्हास. काय तू केले, झोप जा घरी जाऊन.
मी केली.
आत्ता मेन मजा आहे, पाणी आत्ता रंगला.
पाणी आता सोडलं.
दीक्षित कडे आलो आता, दीक्षित.
जा रे, जा रे, जा.
थंडा नको, दिलाय त्यांचो.
पिला.
मला फॉलो करा, मला इन्स्टा फॉलो करा, बस जाईल.
मेसेज बी करा, Chatting चालू करा, लगीन फिक्स करा,
Gopale nine zero nine. चांगल्या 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 पोरी करा.
सगळ्या चांगल्या चांगल्या पोरी कराल ते मेसेज.
म्हणजे अशा भारी भारी करा.
आगरी पाहिजे,
हा, बाकी कोण नको.
आगरी कोली.
नको, राहू दे ती.
पेट्रोल भरायला आलो आता अक्षदा आणि मी भाईंदरला चाललो जरा कामानिमित्त. काय आहे हे?
खीर आहे, खीर बनवायला घेतले.
खीर बनवायला घेतले भाई खूप सारी. आणि मोमोज चालूच आहे डेलीचा. मम्मी आणि नानी जेवण बनवतात.
दोन दिवस झाला इथे मोमोज बनवायला घेतले. दोन दिवस दोन दिवस सारखे मोमोज खातात ते लोक.
मग काय, भाईंदरला आलेलो, डीमार्ट मध्ये चाललोय आता.
वाटवा घेऊन आलं.
वाटवा घेऊन आलोय, नाश्ता करून जातो, पाणीपुरी खातो. संध्याकाळचे साडेसात वाजायला आलेत आणि आपली कुलदेवाची आरती पण आहे आणि बाप्पांची पण आरती आहे. तर फटाफट करून घेतो आरती, मजा येणार आहे. सगळे येतील आज, जमा व्हायला चालू झालेत. चला भाई, तेजू म्हात्रे इथे आरती करतायत आज आपल्या बाप्पाची. चला लवकर चला आरतीला.
यजमान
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 ए भाई छोले बनतायत आपल्या इथे. बघा इकडे काय काय आहे दुसरं. खीर, वाव, मिक्स कर मिक्स कर. अतिशय सुंदर खीर, डाळ, भात आणि पुऱ्या बनवायला घेते आता गरम गरम मस्त. तेल गरम करत ठेवले.
ठीक आहे, नैवेद्य
पाणी पाणी
नैवेद्यम पुष्पयामी.
पाणी
पाणी नाही आणलं का म्हणतो.
पाणी
आरती चालू आहे, आरती. नऊ वाजलेत भाई. आज पण कृतिककडे आलोय भजनला. काय म्हणतो पोरं काय?
आताच आडवून गेले तो सांगते आडवून.
काल काल भलताच सीन होता बाबा.
अरे ती बाहेर सगळं बाहेर
अख्खा बिल्डिंग घाबरले का काय जायले कज पडले का कोणतं काय. चल लिफ्ट बंद आहे, काल बंद होती.
हा बंद आहे, बंद आहे. सगळी बाहेर आहे तू.
चला भाई वरती जातो.
एकदा अटकले तू माहिती आहे ना?
खूप पोरं आहेत वरती. काल राडा केलेला, आज पण राडा करायचा आहे. आ माझे माहेर पंढरी. खाली जात जात घ्या, ए खाली जात जात घ्या. चला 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 भाई, आलो घरी. मामा आत्या लोक आले.
जास्त नका जेवू, बसा पण थोडं थोडं जेवण.
पळलवी कधी आले तुम्ही? हा ओके. अभिबाई आलात, अभिबाई अभि कापर. आत्याने आणले मोदक तीन नंबरचा. हे बघा प्रशांत कॉर्नर वरून आणि हे आणले मोदक. बघा प्रशांत कॉर्नर. मस्त बसलेत सगळे बोलत बोलत.
आया तू बघ काय आणखी
हीच मजा असते भाई गणपतीमध्ये, सगळे एकत्र येतात. आणि अक्षयदा इथे नारळ कापतोय, नारळ.
रुबीला पण द्या.
अक्का वदलाय.
बरे.
पाणी निघालेलं आहे भाई.
सेजलला दिस.
मला पण आहे ना थोडं. सेजल, थोडं आहे आपल्याला.
खिचम कैसा गोड आहे. हा हा हा, एक नंबर ना.
हा, बरं.
आंबट आहे? नाही नाही, मला नको, मला नको. कैसा पी पी एक खिचम.
सगळे इथे असतात हे. गणपतीला सगळ्यांच्या घरात जेवायला घुसतात. आज रोहितच्या घरात आला. चला बाय, निहार, कौशिक आणि पियुष आला. पियुष. निहार, कौशिक, पियुष, <laughs> भाग्यजीत, माळी, संचित, हार्दिक, आजा पधारो. रात्रीचे बारा वाजले.
पळून जायला मोटिवेट करायला पाहिजे आता.
त्याची मम्मी वकील आहे का मात्र तरी आलं.
एक वाजले. भाग्यजीत, माळी, संचित आणि हार्दिक निघाले आता घरी जायला आणि निहार हे लोक घरीच आहेत, आपल्या इथे वस्तीला आहेत वाटतं. गेम चालू बाय गेम.
माझं दहा रुपये मांडीला, दहा रुपये कमी होतो. हे जे मी दहा रुपये मांडीला माझं कमी होतो.
ए थांब थांब, मांडू नको, थांब.
गेम चालू आहे बाय. काय थांब, काय थांब, काय थांब? पोलीस आहे. डाव आलेला आहे.
बरं माझं चल.
ऐसा नहीं करने का रे.
नहीं नहीं नहीं, वो वो खट्टल नहीं करने का, वो खट्टल नहीं करने का.
काही पत्ता वाढ तू. आईला चार डाव
ए, डाव लागेल रिद्धी तिला. डाव लागेल आता. टिकला लायला आहे. काय?
चला बाई, ते गेम चालू आहे आपला. टायमिंग बघा. आणि आता हे लोक चालले, पियुष, कौशिक, निहार. बाय. चल आरामात जा. चल बाय. पक्का पैसा आलाय पत्तेन. <laughs> काय पियुषला ना
दीडशे दीडशे
दीडशे रुपये आले.
नाही, एकशे वीस, एकशे वीस आले असेल ना आपल्याला.
यो कौशिक जाम मारला ना.
एकशे वीस एकशे वीस आले असतील ना. दोनशे चाळीस रुपये
हा, मग ठीक आहे. हाफ हाफ राईस खा उद्या.
फुल पेट्रोलचे पैसे निघले आमचं एवढं.
<laughs> हाफ हाफ राईस. हा बस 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 नाही आहे. चल आरामात जा.
चला वायफाय.
चल जे.
चल बाय. चल रे आरामात जा. चल चल.
मी कोण पलटी केलं तुझं पत्ता?
अरे पिस्ताव रे.
अरे पण अक्षता मला धावायला आहे.
पीस पीस परत. ए हे बघ,
कलेश कलेश.
पलटी केली नाही मग पलटी बस पत्ता आपापला बघा रे.
हे बघ, जो खेळत नाही त्याने उठा का जेवत नाही.
मग त्याला मी बरोबर वाढले त्याने पलटी केले.
ए
मग बोललो ना.
ए जो खेळत नाही त्याने उठा का जेवत नाही तुमच्या मुले.
ठीक आहे. ए अक्षता असं पलटी नको करू रे.
दोन दिवसाचा एकच ब्लॉग बनवलाय. तर आता हे लोक बसलेत खायला, जेवायला. आणि किती वाजलेत? साडेचार. आता एडिट केलंय म्हणजे डाउनलोड व्हायला एका दीड तास आणि अपलोड म्हणजे अजून दोन तीन तास मला जागायचं आहे. तर चला आजसाठी एवढंच. व्हिडिओ आवडले असेल नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय बाय. जय हिंद, जय आगरी कोळी, जय महाराष्ट्र.